नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे, माय मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. पोलीस भरतीच्या संदर्भात एक नवीन प्रश्न आपण घेऊन आलोय PYQचा. तर पाहूया. तो प्रश्न आहे, कार्यक्रम उरकल्यावर त्याची व्यवस्था करणे या अर्थाच्या म्हणीचा योग्य पर्याय निवडायचा आहे. योग्य पर्याय निवडायचा आहे मित्र. आणि तो पर्याय आपल्याला काय दिलाय, परभणी पोलीस 2024 ला विचारलेला प्रश्न आहे. रोगी मेल्यावर वैद्य आला घरी, कार्यक्रम उरकल्यावर त्याची व्यवस्था करणे म्हणजेच या ठिकाणी असलेला योग्य पर्याय हा पण आहे. रोगी मेल्यावर वैद्य घरी आला, काही फायदा होणार नाही. केली तर दिवाळी नाही तर होळी, मात्र हे आपल्याला अयोग्य दिसते. त्यानंतर बैल गेला आणि झोपा केला, बरोबर आहे. बैल गेल्याच्या नंतर झोपा केला, फायदा काय? नंतर वराती मागून घोडे, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला म्हणीचा योग्य पर्याय निवडून द्यायला सांगितला होता. आणि पहिला, तिसरा आणि चौथा पर्याय का, तर बघा पहिला, तिसरा, चौथा म्हणजे योग्य पर्याय क्रमांक 2, हे तिन्ही पर्याय मित्र हो बरोबर आहे. डन.